सावकारी ही समाजाला लागलेली विकृती आहे. वर्षानुवर्षे ती सुरूच असून आता तर सरकारमान्य सावकारी उजळ माथ्याने फिरत अडल्या नडलेल्यांचं आर्थिक शोषण करत आहे. या पार्श्वभूमीवर इंदिरानगर पोलिसांनी सातपूरच्या अशोकनगर भागातून शांती निवास येथे राहणारा रोहित प्रकाश विग याला चार फ्लॅट बळकावल्याप्रकरणी मुसक्या आवळल्या आहेत. रोहित विग याने फिर्यादी वरुण शहाणे या बिल्डरला 10% व्याज दराने 15 लाख रुपये दिले. पण त्या रकमेपोटी 25,28,000 रुपये वसूल तर केलेच, पण फिर्यादीला धाक दाखवून एका वाहनात बळजबरीनं बसवून फिर्यादीचे चार फ्लॅट नावावर करून घेतले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सावकार रोहित विग याला बेड्या ठोकल्या. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अकोलकर यांनी माहिती दिली.
इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्यादी इसम वरुण सुरेश शहाणे, वय 35 वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, यांनी समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित विग याच्याकडून 10% दराने 15 लाख रुपये घेतले होते. सदर रकमेपैकी त्यांनी 25,28,800 रुपये त्याला देऊन देखील, रोहित विग या आरोपितास देऊन देखील, त्या आरोपिताने त्यांच्याकडून बळजबरीने तीन फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला, अशी फिर्याद तक्रार दिल्याने तशी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
रोहित विग याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला कायद्याचा बालेकिल्ला काय आहे याची जाणीव पोलिसांनी करून दिली.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
न्यायालयानं आरोपीला पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वाल्मिक चौधरी करत आहेत.